ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधान परिषदेत घेतली आक्रमक भूमिका, विरोधकांचा घेतला थेट समाचार. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे सोमवारी विधिमंडळाचे कामकाज करत असताना आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. विधान परिषदेमध्ये शिवसेनेचे आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर मंत्री गोरे यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मात्र परब हे गोंधळ घालत असल्याचे पाहून आक्रमक होत मंत्री गोरे यांनी शासनाची बाजू ठामपणे मांडली. त्यांनी सदस्य परब यांना शांत बसवत शासनाची नेमकी भूमिका काय आहे ते स्पष्ट केले. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाशी निगडीत प्रश्न सदस्य परब यांनी सोमवारी दुपारी 12 वाजता उपस्थित केला होता. त्यावर चौकशी होण्यापूर्वीच मंत्री गोरे यांनी गैरव्यवहार झाल्याचे मान्य करत कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे, असे म्हणत परब यांनी गोंधळ घातला होता. मंत्री म्हणून उत्तर देत असताना गोरे यांनी शांतपणे या विषयावर भाष्य केले. मात्र परब हे गोंधळ घालत असल्याचे पाहून त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी शासनाची बाजू अत्यंत प्रभावीपणे मांडली आणि विरोधकांचा आवाज बंद केला.
कारण मंत्र्यांनी मान्य केलंय.
प्रश्न विचार
त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे, आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
माननीय सदस्य महोदयांनी सगळंच उत्तर माझं पण त्यांनीच दिलंय आणि त्यांचंही पण तेच सांगतायत. माझं या ठिकाणी मला माननीय सदस्य महोदयांना मला सांगायचे की कारवाई करत असताना शासनानं भूमिका घेतली, सदस्यांचं समाधान झालं होतं, त्याच्याही पुढे जाऊन ज्या घडलेल्या गोष्टी आपण स्वीकारल्या, लक्षात ठेवा. आणि स्वीकारत असताना चौकशी केल्याशिवाय कारवाई मी सांगितलं नाही. याची चौकशी पहिली 14/5/2025ला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक अजय वाघमारे नावाचा चौकशी अधिकारी नेमला. पण जेव्हा चौकशीला त्याला नेमल्यानंतर त्याची काही दिवसांनी बदली झाली. त्यानंतर पुन्हा वारे म्हणून एक अधिकारी होता, त्याला चौकशीसाठी नेमलं आणि त्यानंतर जो चौकशीचा अहवाल आलेला आहे त्या चौकशीच्या अहवालाच्या अनुषंगानं मी जी परिस्थिती आहे तर आणि नीट सांगितलेलं आहे. सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या केलेल्या कारवाई त्यांचं समाधान झालेलं असताना सुद्धा ज्या घडलेल्या एक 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 पुन्हा तेच सांगतोय,
एक मिनिट, त्यांचं कंप्लीट जाऊ द्या.
मला उत्तर देऊ दे ना.
आपण जरा मंत्री उत्तर देत असताना त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ओ परब साहेब, 2 मिनिट. परब साहेब उत्तर देऊ ना, उत्तर ऐका ना. तुमचा प्रश्न ऐकलाय ना मी, माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही? माझं उत्तर ऐका ना, असं नाही चालणार.
आपण प्रश्न विचारलाय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
माझं उत्तर ऐका ना, तुम्ही खाली बसा पहिलं, असं नाही होत. हो तसंच आहे, माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना, मग ऐका ना.
मला वाटतं
असं काय अंगाव कोण आलं नाही, तुम्ही येता अंगाव, चला खाली बसा तुम्ही, तुमचा विषय नाही.
पण उत्तर देत आहेत ना, आपण त्यांचं उत्तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो मी संधी. आपण जरा बसा. आपण प्रश्न विचारलेच पाहिजे, पण त्यांचं कंप्लीट होऊ द्या. आपण जरा बसा.
थांबा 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 थांबा, तुम्ही काय बोलू नका तुम्ही. अरे थांबा ताई, थांबा ताई, थांबा 2 मिनिटं.
कंप्लीट होऊ द्या त्यांचं.
माझं सभापती महोदय, माझं क्लिअर म्हणणं आहे, जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो, त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे, बडतर्फी झाली पाहिजे, हे कसं होतं? माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर, आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना. आणि मग माझी भूमिका क्लिअर, मी शासनाची भूमिका मी मांडलेली आहे की जेव्हा प्राथमिक एखाद्या याची चौकशी, प्राथमिक चौकशी झालेली आहे आणि जेव्हा प्राथमिक चौकशी झालेली आहे तेव्हा संबंधित जो डेप्युटी इंजिनियरचा चार्ज ज्या पाटीलकडे होता त्याला निलंबित केलेला आहे. आणि या ठिकाणी 2 जे कार्यकारी अभियंता आहेत त्या दोन्ही कार्यकारी अभियंत्यांना निलंबित करून संबंधित
खाते नाही आहे.
खातेनिहाय चौकशी, विभागीय खातेनिहाय चौकशी करून संबंधितावर त्याच्या पुढे जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कडक कारवाई केली जाईल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाकडे कुठल्याही गोष्टी कारवाई करत असताना खातेनिहाय चौकशीचा अहवाल आला पाहिजे. पण प्राथमिक चौकशी जेव्हा आली, जेव्हा पुढची चौकशी आपण खातेनिहाय चौकशी करतो तेव्हा त्या पदावर तो असताना त्याची चौकशी होणं, त्या चौकशीत हस्तक्षेप होऊ शकतो, आपण त्यांना निलंबित करतोय. आणि निलंबित करून जे खातेनिहाय चौकशीमध्ये जे समोर येईल, ज्या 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 गोष्टी आणखीन समोर येतील, आता काही गोष्टी समोर आलेल्या, आणखीन काही गोष्टी समोर येतील, त्याच्यावर आपण कारवाई करू.
प्लास्टिकच्या फुले निर्मिती आणि आयातीवर सरकारने बंदी घालावी, आमदार महेश शिंदे यांची विधानसभेत लक्षवेधी. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात फुलशेती केली जाते. राज्यात नॅशनल ऑफ हॉर्टिकल्चरच्या माध्यमातून 11,000 ते 20,000 हेक्टरवर फुलशेती केली जाते. फुलशेतीच्या माध्यमातून 2,000 कोटींचा व्यवसाय होता, परंतु गेल्या काही काळापासून प्लास्टिकच्या फुलांची आयात आणि निर्मिती वाढली आहे. त्यामुळे फुलशेती धोक्यात आली आहे. कृत्रिम फुलांमुळे कॅन्सरसारखे रोग होण्याची शक्यता जास्त असते. या कृत्रिम फुलांमुळे आरोग्य, शेतकरी अर्थकारण आणि पर्यावरणावर परिणाम होत असून या फुलाची निर्मिती आयातीवर सरकारने बंदी घालावी, अशी लक्षवेधी आमदार महेश शिंदे यांनी सोमवारी दुपारी 1 वाजता विधानसभेत मांडली.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी हे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी, सामान्य लोकांच्या आरोग्याशी आणि पर्यावरणाशी निगडीत आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये नॅशनल हॉर्टिकल्चर मिशनच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती फुलशेतीमध्ये डेव्हलपमेंट केली गेली. राज्यामध्ये साधारणतः 11,000 ते 20,000 हेक्टरच्या दरम्यान या ठिकाणी फुलशेती केली जाते. अध्यक्ष महोदय, साधारणतः 2,000 कोटीचा व्यवसाय हा शेतकऱ्यांचा फुलशेतीचा या महाराष्ट्र राज्यामध्ये होतो. मागच्या काही कालावधीमध्ये अध्यक्ष महोदय फार मोठं संकट या शेतकऱ्यांवरती आलं.
अध्यक्ष महोदय, परदेशातून फार मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं या ठिकाणी आयात करण्यात आली. त्याच्यामध्ये दोन गोष्टी घडल्या. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती पॉली हाऊसला कर्ज घेतलं ते सगळे शेतकरी अडचणीत सापडले गेले. आपण सुद्धा एका शेतकरी घरातून आहात. एका एका शेतकऱ्यावरती 50-50 लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती आहे. असं असताना मोठ्या प्रमाणावरती प्लास्टिकची फुलं परदेशातून येत आहेत, इथं तयार होत आहेत. ही जी प्लास्टिकची फुलं येत आहेत ही प्लास्टिकची फुलं रिसायकल्ड प्लास्टिकपासून तयार केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे या फुलामध्ये आकर्षक रंग भरले जात आहेत. हे जे रंग भरले जात आहेत हे मेटॅलिक ऑक्साईड या टाईपचे रंग आहेत. टिटॅनियम ऑक्साईडचा फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वापर केला जातोय. अध्यक्ष महोदय, हे टिटॅनियम ऑक्साईड हे अमेरिकन कॅन्सर युनिव्हर्सिटीने सुद्धा या ठिकाणी सोसायटीने सुद्धा सांगितलेलं आहे की B2 प्रकारामध्ये हे टिटॅनियम ऑक्साईडचे सगळे रंग येत आहेत. मग हे जर रंग जर या ठिकाणी जर एखाद्यानी समारंभाच्या ठिकाणी ही जर फुलं लावली आणि त्या सानिध्यामध्ये जर लोक आले आणि त्यांनी जर या ठिकाणी ते इनहेल केले तर ते रक्तामध्ये जाऊन रक्ताचा कॅन्सर होतो आणि फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवरती परदेशात युरोपियन देशामध्ये बॅन असताना या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये अशा पद्धतीची फुलं आयात करून शेतकऱ्यांच्या आयुष्याचं नुकसान केलं जातंय आणि शिवाय सामान्य माणसाचं आरोग्य या ठिकाणी धोक्यात घातलं जातंय. माझा मंत्र्यांना स्पेसिफिक या ठिकाणी प्रश्न आहे, आपण या ठिकाणी या फुलांवरती संपूर्ण बंदी करून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय देणार का? दुसरी महत्त्वाची गोष्ट, फुलशेतीमधून मधमाशा या ठिकाणी पाळल्या जातात, ज्याच्यामध्ये परागीकरण फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे. आज बायोडायव्हर्सिटी या ठिकाणी मेंटेन केली जाते. आज फुलशेती नष्ट झाली तर या मधमाशा जातील आणि आपल्याला केमिकलद्वारे या ठिकाणी परागीकरण करावं लागतं, ज्याच्यातून पुन्हा कॅन्सर उत्पन्न होतो. माझी मंत्री महोदयांना सरकारला या ठिकाणी विनंती आहे की आजच निर्णय आपण या ठिकाणी घ्यावा आणि या फुलांवरती संपूर्ण बंदी करून महाराष्ट्र राज्याच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, एवढी विनंती करतो.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघ होणार हिरवागार. आमदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने वृक्षारोपण मोहिमेबरोबरच राबवले जाणार ग्रामस्वच्छता अभियान. मंगळवारी होणार व्यापक बैठक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याबरोबरच हिरवागार करण्यासाठी आमदार महेश शिंदे यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. वृक्षारोपण चळवळ अधिक गतिमान करण्याबरोबरच ग्रामस्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी मंगळवारी कोरेगाव पंचायत समिती कार्यालयात व्यापक बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीस तालुकास्तरीय प्रशासकीय अधिकारी आणि खातेप्रमुख उपस्थित राहणार आहेत.
यावेळी कोरेगाव शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये ग्रामस्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवण्याबरोबरच वृक्षारोपण मोहीम हाती घेण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. बैठकीस कोरेगाव शहर आणि तालुक्यातील सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी, युवा मोर्चाचे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विकास सोसायटीचे पदाधिकारी व संचालक यांच्यासह सर्व शक्ती केंद्र प्रमुख, बूथ कमिटीचे अध्यक्ष, प्रत्येक गावातील पार्टी प्रमुख आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. अंगणवाडी सेविकांच्या पेन्शन प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे. आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रश्नावर दिले उत्तर. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी व त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्यासाठी शासनाकडून कोणती उपाययोजना कार्यवाही केली वा करण्यात येत आहे, असा प्रश्न आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युइटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्यांबाबत आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह अन्य सदस्यांनी प्रश्न उपस्थित केला. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गासाठी महिला व बालकल्याणाचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रांमध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. 2 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्च 2025 या महिन्याचे मानधन अद्याप त्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याचे मे 2025मध्ये वा त्या दरम्यान निदर्शनास आले आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर एप्रिल 2025मध्ये वा त्या दरम्यान मोर्चा काढला होता. त्यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिला होता. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्याकरिता व त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्याकरिता शासनाने कोणती उपाययोजना कार्यवाही केली व करण्यात येत आहे याबाबतचा खुलासा करावा अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह उपरोक्त सदस्यांनी केली. त्यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. तथापि निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कार्यवाही करण्यात येते. त्यानुसार मार्च 2025चे मानधन 25 एप्रिल 2025 रोजी व एप्रिल महिन्याचे मानधन 6 मे 2025 रोजी अदा करण्यात आले असून सद्यस्थितीत मागील महिन्यापर्यंतचे मानधन अदा करण्यात आले आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पदे मानधन तत्वावरील आहेत, त्यासाठी निधीची तरतूद करून नियमितपणे मानधन अदा करण्यात येत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावाबाबत कार्यवाही सुरू असल्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. रेडीमिक्स कॉन्क्रीटच्या अवजड वाहनांमुळे कोरेगावातील रस्त्यांची दुरावस्था, ब्रिटिशकालीन पूल डळमळीत, प्लांटला टाळे ठोकण्याचा इशारा. कोरेगाव शहर व परिसरातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणाऱ्या जुन्या पेठेतील सुतार वर्कशॉप ते आरफळ कॉलनी रस्ता आणि आझाद चौक ते केदारेश्वर मंदिर ते जुना 11 रेल्वे फाटक हा रस्ता अवजड रेडीमिक्स कॉन्क्रीटच्या वाहनांमुळे पूर्णपणे खराब झाला आहे. या वाहनांच्या धडकेमुळे ब्रिटिशकालीन पूल देखील डळमळीत झाला आहे. यामुळे कोणत्याही क्षणी दुर्घटना घडू शकते आणि त्यात सर्वसामान्याचा बळी देखील जाऊ शकतो. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन अवजड रेडीमिक्स कॉन्क्रीट वाहनांची वाहतूक बंद करावी, अन्यथा कॉन्क्रीट प्लांटला टाळे ठोकले जातील असा इशारा नगरपंचायतीमधील विरोधी पक्षनेते हेमंत आनंदराव बर्गे यांनी सोमवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास दिला आहे. नगरसेवक बर्गे यांच्या समवेत शेतकरी संपत गोपाळराव बर्गे, संतोष विलास बर्गे, जितेंद्र बर्गे, यश सयाजी बर्गे यांच्यासह शेतकऱ्यांनी आरफळ कॉलनी ते सुतार वर्कशॉप आणि जुना 11 ते केदारेश्वर मंदिर ते आझाद चौक या रस्त्याची पाहणी केली. नगरपंचायत प्रशासन आणि महसूल प्रशासन अवजड वाहतुकीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याने वाहनधारकांचे फावले असून क्षमता नसतानाही या रस्त्यावरून अहोरात्र अवजड वाहतूक होत असल्याबद्दल हेमंत बर्गे यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. तसेच ऐन पावसाळ्यात शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ता उरला नसल्याने मोठ्या प्रमाणावर अडचणी येत असल्याचे सांगत प्रशासनाने अवजड वाहतुकीवर कारवाई करण्याची मागणी केली. कोरेगाव शहराबरोबरच तालुक्यातील विविध ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रीटकरणाची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू असून रेडीमिक्स कॉन्क्रीट बनवण्याचे प्रकल्प कोरेगाव शहराच्या दक्षिण बाजूला गोगावलेवाडी रेल्वे गेट परिसरात आहेत. या प्रकल्पासाठी कच्चा माल घेऊन जाणारी आणि रेडीमिक्स कॉन्क्रीट घेऊन जाणारी अवजड वाहने ही आरफळ कॉलनी ते बाजारपेठ रस्ता आणि जुना 11 ते केदारेश्वर मंदिर ते आझाद चौक या मार्गाने अहोरात्र वाहतूक करत आहेत. या वाहतुकीमुळे ब्रिटिशकालीन पूल डळमळीत झाले असून कोणत्याही क्षणी ते कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यातून जीवितहानी होण्याची भीती बर्गे यांनी व्यक्त केली. दरम्यान या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अद्याप आमच्यापर्यंत कोणतीही तक्रार आलेली नाही. तक्रार आल्यानंतर संबंधित शाखा अभियंता यांच्याकडून पाहणी केली जाईल, तोपर्यंत याविषयी अधिक काही सांगता येणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले.
मी हेमंत बर्गे, कोरेगाव नगरपंचायत नगरसेवक. आज केदारेश्वर मंदिराशेजारी जो ब्रिटिशकालीन पूल आहे त्या पुलापाशी मी आज इथं आल्यानंतर बघितलं तर इथं पुलाची अशी बिकट अवस्था झालेली आहे. इथं तुम्हाला सांगतो मोठ्या अवजड वाहनं इथून जातात ह्या पुलावरून. आज SGC RMC plant आणि शिवसमर्थ RMC plant हे दोन्ही RMC plant इथं गोगावलेवाडीच्या हद्दीमध्ये उभे आहेत आणि ह्या केदारेश्वर मंदिराच्या रोडने ये जा करत असतात. RMCची 50-50 टनाची वाहनं ह्या रोडनं जातात आणि हा ब्रिटिश काही पूल आहे, ह्या पुलावरून रहदार करून हा पूल खचलेला आहे. इथं पूल पडायचं का पडायसारखा सगळं झालेला आहे. आज ह्या इथं केदारेश्वर मशानभूमी आहे, विथ इथं केदारेश्वर मंदिर आहे. ह्या मशानभूमी मंदिरामध्ये कोरेगाव शहरातून अनेक भक्त दर्शनाला येतात व कोरेगाव शहरातून आज इथं मशानभूमीमध्ये एखाद्याच्या बाबा अग्नी द्यायची म्हणलं तर हजारो लोक इथं अग्नीला येतात. तर हा पूल लोकांच्या अंगावर जर पडला तर लोकांना तो म्हणतो जीवितास हानी आहे. तो बा ह्या पुलाला सकाळ ताबडतोब ही अवजड वाहनं बंद करावीत. मी गेल्या 5-6 दिवसापूर्वी शिवसमर्थ प्लॅन्टचे मालक व SG ग्रुपचे मालक या दोन्ही मालकांना इथं बोलवून ह्या पुलाची परिस्थिती जाऊन सकाट ह्या पुलावरून अजून त्यांची अवजड वाहतूक चालू आहे. याचा अर्थ आमच्या शब्दाला त्यांना तुम्हाला म्हणतो भीती नाही आणि दांडगाव्याने ह्या पुलाची वाहतूक चालू आहे. केदारेश्वर मंदिर रोडची इथं वाहतूक चालू आहे. मी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं वाहतूक सकाळ बंद करा. आज हा केदारेश्वर मंदिर रोड सकाळ पुढे शेतात जाणार आहे. बेकार परिस्थिती रोडची झाली आहे. दुसरी गोष्ट कटापूर रोडची बी तीच परिस्थिती केलेली आहे. ह्या अवजड वाहनांनी दोन्ही रस्ते बाद केलेले आहेत. तर प्रशासनाने यांचे ताबडतोब RC प्लॅन्टला कुलूप लावावीत आणि ह्यांची वाहतूक बंद करण्यात यावी. नाहीतर इथले सर्व शेतकरी व नागरिक ह्या भागातले सर्व आंदोलन तीव्र करू एवढंच सांगू इच्छितो.
कोरेगाव कटापूर हा रस्ता दिसेनाच आणि खड्ड खड्ड लय आहेत.
चालेल
रस्ता रोको आंदोलन करीन.
करीन.
रस्त्याची म्हणलं अवस्था दयनीय झाली, खड्डे पडल्यात, शेतात जाता येत नाही, वाहनांचं या चिखलामुळे आणि याच्यामुळे खड्डे ते भरून घेऊन रस्ता चांगला करावा ही विनंती आहे आमची.
माझं सध्या वय 85 रनिंग चालू आहे. माझी कटापूर या रोडला शेती असल्यामुळं दिवसातून जवळजवळ 5-6 वेळा मला ये जा करायला लागते आणि 2-3 वेळा पडलो, माझा मणका ढिला झाला आहे. आत्ता माझ्या पैसे 5 पैसे सुद्धा खर्च करण्याचं ताकद नाही आहे. तरी या रस्त्याचे दुरुस्ती लवकर लवकर करावी अशी या ज्येष्ठ नागरिकांची विनंती आहे.